नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH कम्प्युटरच्या नवीन एक्सेलच्या व्हिडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. मागचा जो व्हिडिओ होता त्यामध्ये आपण एच लुकअप हा जो एक्सेलचा फॉर्म्युला आहे त्या फॉर्म्युलाचा आपण व्हिडिओ पाहिला होता. आजचा जो व्हिडिओ आहे ह्या व्हिडिओमध्ये आपण टेक्स्ट रिलेटेड जो फॉर्म्युला आहे कॉन्कॅटिनेट हा जो फॉर्म्युला आहे तो आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. आता हा जो फॉर्म्युला आहे तो एक्झॅक्टली काय करतो, तसं मी इथे लिहिलेलं आहे, तुम्हाला जर दिसत असेल तर. This function joins separate pieces of text into one item. म्हणजेच काय की हा जो फॉर्म्युला आहे तो काय करतो, जे सेपरेट पीस ऑफ टेक्स्ट असतात ते म्हणजे जे शब्द असतात ते जे सेपरेट तुमच्या कॉलम्समध्ये असतील त्यांना तो जॉईन करतो आणि आपण त्यांना ते एका कॉलममध्ये घेऊ शकतो. अजून चांगल्या पद्धतीने समजण्यासाठी मी तुम्हाला एका शाळेचं उदाहरण देते. उदाहरणार्थ तुम्ही एखाद्या शाळेवर शिक्षक आहात, जस्ट इमॅजिन हां की तुम्ही एखाद्या शाळेवर शिक्षक आहात किंवा हा फॉर्म्युला माझ्या शिक्षकांनाही खूप उपयोगी पडेल. तर त्याच्यामध्ये जे आहे त्याच्यामध्ये तुम्हाला काही स्टुडंट्सची नावं दिलेली असतात. फॉर एक्झाम्पल एका फर्स्ट कॉलममध्ये तुम्हाला स्टुडंटचं फर्स्ट नेम आहे, सेकंड कॉलममध्ये स्टुडंटचं मिडल नेम म्हणजे त्यांच्या वडिलांचं नाव आहे आणि थर्ड जो कॉलम आहे त्या कॉलममध्ये त्यांचं सरनेम आहे. आता हे तीनही वेगवेगळ्या कॉलम्समध्ये आहेत, म्हणजे ए बी सी अशा तीन वेगवेगळ्या कॉलम आहेत. पण मला जे आहे ते डी कॉलममध्ये ही जी नावं आहेत त्यांचं नाव, त्यांच्या वडिलांचं नाव आणि त्यांचं आडनाव हे मला एकत्र करून हवं आहे विथ स्पेस, म्हणजे त्याच्यामध्ये अंतरसुद्धा आलं पाहिजे. असं जर तुम्हाला तुमच्या प्रिन्सिपलने किंवा तुमचे जे कोणी हेड असतील, ही गरज काही फक्त शाळेमध्येच नाही तर तुम्हाला इतर ठिकाणीही लागू शकते. तर मग जर तिथे जर तुम्हाला जर असं जर करायचं असेल तर हा फॉर्म्युला तुमच्या कामाचा आहे. ओके, तर मग आता इथे मी ऑलरेडी त्याचा आन्सर वगैरे इथे काढून दिलेला आहे, पण ते कसं आलंय हे तुम्हाला समजण्यासाठी मी इथे तुम्हाला ते सेपरेट करून देणार आहे. ओके, तर मग आता आपल्या पहिल्या कॉलममध्ये नाव आहे, दुसऱ्या कॉलममध्ये पण आपलं नाव आहे सी आणि डीमध्ये, आणि मग मी तिथे त्यांना एकत्र केलेलं आहे. जसं उदाहरणार्थ अनिता पाटील यांना मी इथे एकत्र केलेलं आहे. खूप सोपा आणि साधा फॉर्म्युला आहे. Is equal to spelling जर पूर्ण येत नसेल तर एक्सेल आपल्याला अशीही मदत करतो. ॲरोने तुम्हाला खाली यायचं आहे. इथे सुद्धा बघा तुम्हाला त्याची जी डेफिनेशन आहे ती तुम्हाला इथे त्या प्रत्येक ह्याच नाही तर प्रत्येक फॉर्म्युलाची तुम्हाला डेफिनेशन इथे दिलेली आहे. Join several text string into one text string. Okay, tab button मी प्रेस केलं किंवा तुम्ही पूर्ण स्पेलिंग लिहून आणि मग शिफ्ट प्रेस करून 9 हे जे काही कीबोर्डमधलं जे काही नंबर आहे त्याच्यावर जो काही ओपन ब्रॅकेट आहे तो तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही असे पाहिजे तेवढे टेक्स्ट त्याच्यामध्ये ॲड करू शकता. इथे तुम्हाला त्याचा सिंटॅक्स दिसत असेल, टेक्स्ट 1 कॉमा टेक्स्ट 2 कॉमा आणि मग तिथे तुम्ही डॉट डॉट म्हणजे इन्फिनाईट आहे, तुम्ही पाहिजे तेवढे टेक्स्ट तिथे ॲड करू शकता. मग मी पहिला टेक्स्ट घेतला, पहिला टेक्स्ट घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मी कॉमा दिला, कॉमा दिल्यानंतर मी दुसरा टेक्स्ट घेतला आणि आपलं जे ब्रॅकेट आहे कारण दोनच आहेत आपले, मग मी क्लोज केला आणि एंटर केला. आलं. आता बघा इथे आलेलं आहे नाव, पण त्यांच्यामध्ये स्पेस नाही आहे.
पण मला काय हवं आहे त्यांच्यामध्ये बाकीचे मी तसे वेगवेगळी उदाहरणं इथे दिलेली आहेत, पण मी तुम्हाला इथे काही ठराविक उदाहरणं करून दाखवते. पण आता हे जे अनिता पाटील आहे यांच्यामध्ये मला काय हवं आहे, स्पेस हवा आहे. मग ते कसं घ्यायचं आहे, तर मग is equal to कॉन्कनेटेड आपण हा जो फॉर्म्युला आहे तो पुन्हा टाईप करून घेतलेला आहे. त्यानंतर पुन्हा मी सेमच टेक्स्ट घेते, टेक्स्ट सिलेक्ट केला, त्यानंतर मी कॉमा दिला, कॉमा दिल्यानंतर डबल इन्व्हर्टेड कॉमा तुम्हाला घ्यायचे, शिफ्ट प्रेस करून, सिंगल प्रेस करायचं नाही आहे, शिफ्ट प्रेस करून डबल इन्व्हर्टेड कॉमा प्रेस करायचे. त्यामध्ये मला एक स्पेस द्यायचे, अंतर सोडायचे ना आपल्याला, मग मी स्पेस दिला, स्पेस दिल्यानंतर पुन्हा डबल इन्व्हर्टेड कॉमा मी काय केला, कंप्लीट केला. कंप्लीट केल्यानंतर अगेन तुम्हाला कॉमा द्यायचे आणि तुमचा जो दुसरा टेक्स्ट आहे तो सिलेक्ट करायचे, ब्रॅकेट क्लोज आणि एंटर आलं. ओके, आता ह्याच ब्रॅकेटमध्ये म्हणजे त्याच स्पेसमध्ये तुम्ही काहीही लिहू शकता जे तुम्हाला हवं असेल ते. पुन्हा मी तुम्हाला वेगळं करून दाखवते. Is equal to formula लिहिला, कॉन्कॅटिनेट, स्पेलिंग जरा आणि त्याचा जो काही प्रोनाऊन्सिएशन आहे ते जरा कठीण आहे. सिलेक्ट केलं मी, पुन्हा मी अनिता हे C4 जी आहे ती मी सिलेक्ट केली, कॉमा, डबल इन्व्हर्टेड कॉमा घेतला. आता मला इथे याच्यामध्ये स्पेस नको आहे, तर मला याच्यामध्ये अँड हवा आहे, तर मग मी अँड लिहिला, तुम्ही काहीही लिहू शकता. पुन्हा मी डबल इन्व्हर्टेड कॉमा कंप्लीट केला, पुन्हा कॉमा दिला आणि जो पुढचा जो काही कॉलममधला जो काही टेक्स्ट आहे म्हणजे तिचं जे काही सरनेम आहे ते मी सिलेक्ट केलं, जे D4मध्ये आहे, ब्रॅकेट क्लोज केलं आणि एंटर केलं. ओके, किती सोपं आहे ना, तुम्ही एकदा करून पहा, नक्कीच तुम्हाला हे आवडेल.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कळवा आणि तसेच आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.